मुख्यमंत्र्याकडून शहरातील चौदा विकास कामांसाठी वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर. आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला शहरातील विविध विकास कामांसाठी आणि लोणारी समाज, मातंग समाज, रामोशी समाज, चर्मकार समाज, हटकर समाज, शिंपी समाज, महर्षी वाल्मिकी कोळी, नाभिक समाजासाठी समाज मंदिर व सभागृह बांधणे, व्यापारी संकुलन बांधणे, मुलांसाठी खेळाचे मैदान विकसित करणे अशा चौदा विकास कामांसाठी मुख्यमंत्र्यांकडून खास बाब म्हणून सुमारे वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गेल्या पाच वर्षात सुमारे पाच हजार कोटी निधी उपलब्ध करून तालुक्यातील विकास कामांना चालना दिली आहे. शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याबरोबरच इतर विकास कामांना निधी उपलब्ध करून राज्यात वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसेच सर्व समाजासाठी सभागृह, सामाजिक मंदिरे बांधण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध केला आहे. लोणार समाजासाठी नगरपालिका हद्दीत सामाजिक सभागृह व अभ्यासिका बांधणे दोन कोटी रुपये, मातंग समाजासाठी नगरपालिका जागेत स्मृती भवन बांधणे एक कोटी रुपये, नरवीर उमाजी नाईक रामोशी समाजासाठी नगरपालिका हद्दीत समाज समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, खरवटवाडी येथे नगरपालिका जागेत चर्मकार समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, हटकर समाजासाठी नगरपालिका जागेत सुमा समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, शिंपी समाजासाठी नगरपालिका जागेत समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, नाभिक समाज मंदिर मिरज रोड सांगोला या ठिकाणी तळमजला बांधणे पन्नास लाख रुपये, येलमर समाजासाठी नगरपालिका जागेत सभागृह बांधणे एक कोटी रुपये, नगरपालिका जागेत महर्षी वाल्मिक कोळी समाज मन बांधणे एक कोटी रुपये, लोहार गल्ली येथे आरक्षण क्रमांक चारमध्ये मुलांसाठी खेळाचे मैदान विकसित करणे दोन कोटी पन्नास लाख रुपये, सिटी सर्वे क्रमांक दोन पाच आठ पाच येथे सुधारणा करणे पन्नास लाख रुपये, छत्रपती शिवाजी महाराज चौक धान्य बाजार या ठिकाणी व्यापारी संकुलन बांधणे पाच कोटी रुपये, सांगोला नगरपालिका नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये फर्निचर व इतर अनुषंगिक कामे करणे तीन कोटी रुपये अशा चौदा विकास कामांसाठी वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली.